नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पुणे सातारा महामार्गावर आणेवाडी टोलनाक्याच्या जवळच 100 ते 150 फूट उंचीचे 4 ते 5 मोठमोठे होर्डिंग कोसळले. सुदैवाने जीवितहानी नाही. पुणे सातारा महामार्गावर आणेवाडी टोलनाक्यावर धोकादायक असणारे मोठमोठाले होर्डिंग काल रात्री झालेल्या वादळी पावसात कोसळले. राष्ट्रीय महामार्गावर कोणतीही परवानगी न घेता उभारलेले हे होर्डिंग दरवर्षाला लाखोंची कमाई करत असतात. मात्र वादळी वाऱ्यात या होर्डिंगच्या परिसरात जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांच्या बाबतीत कोणतीही सुरक्षितता घेतली गेली नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. घाटकोपरच्या घटनेनंतर साताऱ्यात मोठमोठाले होर्डिंग कोसळण्याच्या घटना घडल्या. त्याचबरोबर पुणे सातारा महामार्गावरील आणेवाडी टोलनाक्याच्या लगतच 100 ते 150 फूट उंचीचे 4 ते 5 मोठे होर्डिंग कोसळल्याने नागरिकांमध्ये, महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहनचालकांमध्ये आता भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. दरम्यान आणेवाडी टोलनाक्याच्या जवळच चारी बाजूने 60 ते 70 मोठे होर्डिंग आहेत. ते केव्हाही अशा वादळी वाऱ्यामध्ये कोसळू शकतात. अद्यापही यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही.